mankhatav विधानसभा मतदारसंघात गेल्या 12 वर्षापासून युवकांचे आयडल म्हणून ओळखले जाणारे व युवा कार्यकर्त्यांची मजबूत फळी असलेले सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, रामराजे नाईक निंबाळकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना विधानसभेला शब्द फिरवल्याने शिवसेनेला रामराम करत उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी विधिमंडळात संधी देण्याचा शब्द दिल्यानंतर ते जयकुमार गोरेंच्या विजयासाठी चांगलेच पछाडून सूक्ष्म नियोजन करत आहेत. खटाव मानचा दौरा करताना दहिवडीचे नगरसेवक शामराव नाळे, राष्ट्रवादीचे नेते धनंजय कोरे, संजय धडांबे, विठ्ठल गायकवाड, रामोशी समाज संघटनेचे खटाव तालुकाध्यक्ष सागर जाधव, एलमरवाडी होलार समाज महादेव केंगार, मुस्लिम समाजातील दस्तगीर डांगे, बोंबाळे येथील निलेश जाधव, भोसरे गावाचे ज्येष्ठ नेते संभाजी जाधव, प्रकाश गुरव, अर्जुन जाधव यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शेखरभाऊ गोरे यांच्या गटात जाहीर प्रवेश करून जयकुमार गोरेंना निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.